त्याची पाच सहा कुंड्या अशा करून ठेवल्या मस्त.
माझं सगळं एकच काढी.
हो. तिच्याच.
त्याच्यामध्ये मी तूप टाकायचं थांबून गेले आणि नंतर टाकून घेणार आहे एक.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन Vlog मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे बुधवार आणि आज मला एक इन्व्हिटेशन आलेलं आहे. तर माझी जो भीशी ग्रुप आहे जुना, तर तिथे मला जायचं आहे. तर ते मी तुमच्याशी थोड्या वेळाने शेअर करणारच आहे. तर आत्ता वाजले दुपारचे 1:30 आणि माझा स्वयंपाक ॲक्च्युली व्हायचा आहे. म्हणजे मला फक्त राईस करायचा होता, म्हणून मग मी सकाळी काही केला नाही. सकाळी आज मी ब्रेकफास्टला मॅगी केली होती, म्हणजे आयुषला मॅगी दिली टिफिनमध्ये. त्याला खूप दिवसांचं चाललं होतं त्याचं, म्हटलं ठीक आहे आज तुझ्या फरमाईशनी तुला जे आवडेल ते घेऊन जा. मग मॅगी केली होती, पण मी त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घातल्या, त्यानंतरच मी त्याला मॅगी देते. मग ते दिलं तर मग मी थोडीशी त्याच्यातलीच ठेवून दिली होती माझ्यासाठी आणि मग ब्रेकफास्टमध्ये मी तेच खाल्लं. आणि आत्ता मला करायचं आहे चिकन बिर्यानी. तर मी चिकन बिर्यानी कुकरमध्येच करणार आहे. आणि कुकरमध्ये मला ना एक कमेंट आली होती उज्ज्वला निंबाळकर या ताईंची, तर त्यांनी मला या कुकरबद्दल विचारलं होतं. याच्या आधीचा जो व्हिडिओ होता morning routine चा माझा, तर त्याच्यामध्ये त्यांची कमेंट होती की तुमचा जो कुकर आहे तो कुठल्या कंपनीचा आहे किंवा किती लिटरचा आहे. तर स्पेशली त्या ताईसाठी पण आणि सगळ्यांसाठीच, तिथे तर मी त्यांना रिप्लाय दिलाच आहे, पण म्हटलं व्हिडिओमध्ये पण तुमच्याशी शेअर करावं. आणि त्या ताई जर बघत असेल तर thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल किंवा कमेंट केल्याबद्दल, thank you very much. हा आहे प्रेस्टीजचा कुकर आणि हा आहे 2 लिटरचा, तर छोटा आहे आणि 2 ते 3 फॅमिलीसाठी ना हा इनफ आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बिर्याणी, पुलाव इझिली करू शकता. इतक्या क्वांटिटीमध्ये आरामात 2 लिटरच्या क्वांटिटीमध्ये 2 ते 3 जणांचं आपलं जेवण तयार होऊ शकतं. तर मी आज याच कुकरमध्ये त्याच्यामध्ये मी सोया पुलाव केला होता आणि आज मी बनवत आहे चिकन बिर्यानी. आणि मी कुकरमध्ये चिकन बिर्यानी बनवते. तसं माझ्या सोनल्स रेसिपीज या चॅनलवरती चिकन बिर्यानी एकदम मस्त चिकन दम बिर्याणीची छान ऑथेंटिक रेसिपी मी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला तशी करायची असेल तर तुम्ही प्लीज तिथे जाऊन चेक करू शकता सोनल्स रेसिपीज या चॅनलवरती आपल्या. आणि आता मी इथे इन्स्टंट कुकरमध्ये चिकन बिर्याणी करणार आहे. तर आता थोड्या वेळात आयुष येईलच आणि म्हटलं चला आता ना गरमागरम बिर्याणी करून घेऊ, तर तेच मी इथे तुमच्याशी शेअर करते. रिलायन्स मार्टमधून मी तांदूळ आणले होते बासमती.
2 किलो आणले होते, आता काय 1 ते 1.5 किलो राहिला असेल. तर ना हे मला या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ऍक्च्युली डबे रिकामे नव्हते, त्याच्यामुळे मग हे असेच प्लास्टिकमध्येच राहून गेले आणि आता हे मी या डब्यामध्ये भरून घेते. डब्बा कोरडा केला आहे धुवून स्वच्छ आणि आता हे त्याच्यामध्ये आपल्याला स्टोअर करायचं आहे. तर मी आहे ना कसं स्टोअर करते तांदूळ वगैरे, तर या तांदळामध्ये काय करायचं, तुम्ही खडे मसाले घालू शकता. त्यामध्ये ना तुम्ही एखादा दालचिनीचा तुकडा वगैरे पण घालू शकता. तर असा एक दालचिनीचा तुकडा असा मध्ये टाकून द्यायचा किंवा हे जे काडीपेटी असते ना, तर या काडीपेटीमधल्या 2 ते 3 काड्या याच्यामध्ये, आता एवढ्या क्वांटिटीमध्ये 1 किलोमध्ये 3-4 काड्या टाकून घ्यायच्या आणि याच्याने या तांदळाला कीड वगैरे लागत नाही. आता मला याच्यापैकी 1 कप तांदूळ लागणार आहे आणि आपलं चिकन जे आहे ते पाव किलो आहे, त्याला एवढं बस. हे इतके क्वांटिटीमध्ये दोघांना आरामात होतं. आणि मी थोडंसं वर घेते फक्त आणि हे आता पॅक करून ठेवून द्यायचं. आणि हे मी स्वच्छ धुवून घेते. तांदूळ इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर इथे चिकन पण 2 ते 3 वेळा छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाव किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ. सगळ्यात आधी थोडंसं आपल्याला या चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता मी हे इन्स्टंट करते, तर मी फक्त 10 ते 15 मिनिटंच मॅरिनेशन ठेवणार आहे करून. पण जर तुम्हाला वेळ असेल तर अर्धा तास किंवा 1 तास मॅरिनेट करून ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर 1 टेबलस्पून यामध्ये दही घालून घेऊ. दही माझं थोडंसं आंबट आहे, जर गोड असेल तर थोडंसं जास्त घातलं तरी चालेल, 2 टेबलस्पून घातलं तरीही चालेल. मी इथे 1 टेबलस्पून दही घालत आहे. त्यानंतर मी इथे रेडी हा जो एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला असतो तो वापरणार आहे, तर तो मी 2 टेबलस्पून घालून घेतला. त्यानंतर हळद, तिखट आणि मीठ ऑलरेडी घातलं. हळद थोडंसं घालायचं पाव चमचा, तिखट जे आहे तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे मी इथे 1 चमचा घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. मी आत्ता इथे घातली नाही कारण मी विसरली, पण थोड्या वेळात परत घालते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कुठला मसाले भात करा, पुलाव करा किंवा बिर्याणी करा आणि नॉनव्हेजमध्ये स्पेशली आलं लसूण पेस्ट हे महत्त्वाचं आहे. तर हेच मी इथे व्हिडिओमध्ये सांगत आहे की जेव्हा आलं लसूण पेस्ट आपण घालतो ना नॉनव्हेजमध्ये, तर त्या नॉनव्हेजचा असा उग्र असा घाण वास येत नाही. तर आलं लसूण पेस्ट ही आवर्जून घालायची आणि थोडीशी जास्त घालायची. जसे नॉर्मल भाज्यांना आपण किंवा व्हेज भाज्यांना थोडीशी कमी घातली तरी चालतं, पण नॉनव्हेजला थोडीशी जास्त घालायची ॲज कम्पेअर्ड टू व्हेज भाज्या. आता हे चिकन आपण 15 मिनटं बाजूला ठेवू आणि मी तांदूळ पण भिजत घातला होता, त्याला पण 15 ते 20 मिनटं, 20 मिनटं वगैरे झाले आहे. आता सगळ्यात आधी आपण कुकरमध्ये तेल घेणार आहोत.
इथे मी 2 टेबलस्पून तेल घेतलं आणि जेव्हा बिर्याणी करतो त्यामध्ये तूप आवर्जून घालायचं आवश्यक आहे. तूप घालणे तर तुम्हाला जर ही बिर्याणी पूर्ण तुपामध्ये करायची असेल तरीही चालेल, पण मी काय करते 2 चमचे म्हणजे पोर्शनमध्ये घालते. 2 चमचे समजा जर मी तेल घालत असेल तर 1 चमचा तूप घालते आणि तूप मी सुरुवातीलाच घालत नाही, थोड्या वेळाने घालते. मग कधी चिकन शिजताना घालू शकतो किंवा शेवटी आपण जेव्हा तांदूळ घालतो त्यानंतर घालू शकतो. आणि आज तर मी हे सांगत आहे पण मी पूर्णपणे विसरली आहे आणि सगळ्यात शेवटी जेव्हा कुकर झाला त्याच्यानंतर मी तूप घातलेलं आहे. आता तेल गरम झालं, त्यामध्ये जिरं घातलं आणि थोडेसे खडे मसाले घालून घेतले. तर मला दालचिनी, तमालपत्र आणि एक हे जे स्टार अनिस आहे किंवा चक्रफूल आहे तर त्याची टेस्ट खूप आवडते, त्याच्यामुळे मी हे घालते. तुम्ही वेलची पण घालू शकता. तर हे खडे मसाले असे थोडेसे मोठे मोठेच घालायचे, म्हणजे जेव्हा त्याचा फ्लेवर सगळा निघून जातो तर ते आपल्याला बाजूला काढून घेता येतात. त्यानंतर कांदा घातलाय मी 2 मोठे कांदे, सॉरी 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतले, ते घातले. ते छान परतवून झाल्यानंतर चिकन यामध्ये घालून घेतलं आणि आता याला आपण शिजू देऊ. तर आपल्याला चिकन थोडंसं एक 5 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. मी झाकण लावून 2 मिनिटं हे चिकन शिजवून घेतलं आणि परत हे 2 ते 3 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. आता यामध्ये ना म्हणजे जेव्हा आपण बिर्याणी करतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडेसे फ्लेवर्स खूप छान वाटतात. म्हणजे जसं आपलं लखनवी बिर्याणी असेल किंवा हैदराबादी दम बिर्याणी असेल तर त्याच्यामध्ये हे फ्लेवर्स मसाल्यांचे किंवा असे मिठा इत्र म्हणतात किंवा बिर्याणी इत्र वगैरे जे असं मिळतं, तर ते घातल्याने त्या बिर्याणीची टेस्ट अजूनच वाढते. त्याच्यामुळे पण मी पण केवडा वॉटर आणि रोज वॉटर हे माझ्या बिर्याणीमध्ये असतंच. मी याच्याशिवाय बिर्याणी करतच नाही.
म्हणजे
स्पेशली नॉनव्हेज बिर्याणीमध्ये तर मी रोज वॉटर आणि केवडा वॉटर नक्की घालते. तुम्ही पण घालून बघा, बिर्याणी अप्रतिम होईल. त्यानंतर हे मी एक 2-3 मिनटं परत परत शिजवून घेतलं आपले चिकन आणि त्यानंतर याच्यामध्ये जो आपला भिजवलेला तांदूळ होता तो घातला. थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ पण घातलं आणि कुकरच्या मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या होऊ दिल्या. आता तुम्ही बघू शकता आपला कुकर झालेला आहे आणि प्रेशर गेल्यानंतर मी कुकर काढला आणि जे मी तूप विसरली होती जसं मी सांगितलं सुरुवातीला, तर त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली बिर्याणी किती सुंदर मस्त मोकळी झालेली आहे आणि तांदूळमध्ये म्हणजे तांदूळ 1 वाटी होता तर मी पाणी जे आहे ते 1.5 वाटीच घातलं आहे, त्याच्यामुळे छान मोकळा आपला ही बिर्याणी झालेली आहे. त्यांचं जेवण वगैरे झालं, मी आणि आयुषनी जेवण केलं. त्यानंतर मी संध्याकाळी आली भिशीला. तर इथे माझी भिशी नाही आहे खरं तर, पण मग आता हे यांनी मला ना असंच इन्व्हाइट केलं होतं. म्हटलं खूप दिवस झाले यांच्याशी भेटणं पण नाही झालं, या सगळ्या माझ्या फ्रेंड्स आणि मैत्रिणी, तर यांच्याशी भेटणं पण खूप दिवस झाले झालं नव्हतं. तर म्हटलं चला आज जाऊया आणि भेटूया.
Good morning. आज आहे दुसरा दिवस म्हणजे गुरुवार. तर आता आजचा दिवस मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आहे ना माझं आवरून व्हायचं आहे आणि सकाळची कामं मात्र सगळी झालेली आहे. आज मावशी पण लवकर येऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे भांडी आणि फरशी लादी सगळं झालेलं आहे आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. आज मी केले आहे पनीर रोल. तर भाजी रेडी आहे आणि पोळ्या पण म्हणजे काय पराठे पण रेडी आहेत, फक्त त्याला रोल करायचं आहे. मग ते आयुष स्कूलमधून आल्यानंतर करेल. आज ना आता मी हे सगळं का बरं आवरून घेतलं लवकर, कारण मला करायचं आहे आज थोडीशी झाडांची काळजी. तर म्हणजे सगळे झाडं वगैरे जे आहे ते मी खत वगैरे घालणार आहे. मागे माझ्या मैत्रिणींनी शेणखत दिलं होतं, तर ते सगळं मला झाडांमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि बघेल आता काही थोडीशी कटिंग वगैरे करायची असेल तर झाडांची. आणि काल मी आत्याकडे गेली होती, मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर त्यांच्याकडून ना मी हे वेल पण आणलेली आहे याची, खायचं पान जे असतं ना ते, तर त्याची वेल आणलेली आहे, ती पण लावायची आहे. तर म्हटलं ही पण लावून घेऊ. तर मी ही ना काल पाण्यामध्ये टाकून ठेवली आणि थोडेसे पानं पण आणले आहे, त्याची रेसिपी मी पण लवकरच तुमच्याशी शेअर करणार आहे. मे बी शॉर्ट व्हिडिओ वगैरे त्याचा राहील. तर ते करायचं आहे. आणि हे झाड लावायचं आहे, म्हणजे हे खाऊच्या पानाचं किंवा खायच्या पानाचं, काही जण खाऊचे पानं म्हणतात, नागलीचे पानं म्हणतात, असे वेगवेगळी नावं आहे. आमच्याकडे विड्याचं पान म्हणतात. तर हे विड्याचे पानं जे आहेत ते लावून घ्यायचे आहे मला, झाड लावून घ्यायचं याचं. तर हेच कामं आहे, म्हणून म्हटलं आवरून घेऊ सगळं पहिले घरचं, जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं करून घेऊ. तर त्याला लागेल मला 1 ते 1.5 तास. म्हटलं मग आज गुरुवार आहे, हेअर वॉश करायचं आहे, तर थोडंसं तेल पण लावून घेऊ. तर मी सध्या ना हे एक छोटं म्हणजे एक तेल वापरत आहे. तर हे माझ्या मम्मीनी केरळवरून आणलेलं आहे. माझे केस खूप विरळ आहे आणि खूप काय म्हणतात त्याला, म्हणजे अनहेल्दी आहे हे हेअर. पण मग ते कशामुळे आहे काय आहे मी काहीच नाही सांगू शकत. मला आधीपासूनच हा त्रास आहे, थोडे थोडे आधीपासूनच कमीच आहे आणि खूप थिन आहे माझे केस, म्हणून मी जास्त त्याच्यावरती काहीच करत नाही. फक्त
ऑइलिंग, शॅम्पू रेग्युलर एवढंच. मागे मी स्ट्रेटनिंग वगैरे केलं होतं, त्याचा पण खूप साईड इफेक्ट झालेला आहे माझ्या केसांवरती, म्हणून मग मी काहीच आणि मी तुम्हाला पण काहीच रेकमेंड करणार नाही, कारण माझेच केस अनहेल्दी आहे, तर मी जर काही शेअर केलं तुमच्याशी तर ते फेअर राहणार नाही ते, म्हणून मग मी तुमच्याशी हेअर बाबतीत काहीच शेअर करू शकत नाही. पण मी ना आता सध्या हे वापरत आहे केरला फार्मचं भृंगादी केरतलम असं नाव आहे. हेअर ऑइल 100% प्युअर असं लिहिलेलं आहे याच्यावरती. तर ही अशी एक मोठी बॉटल घेऊन आली होती, याच्यामधलंच आता मी, आणि महाग होती भरपूर, तर तिला पण माहिती आहे माझे केस खूप गळतात आणि म्हणून मग ही तिने माझ्यासाठी ही घेऊन आली. इथे MRP किती दिसत आहे, 2870 एवढ्या बॉटलची. तर मी आठवड्यातून 2दा हेअर ऑइलिंग आणि हेअर वॉश करते आणि मग आता तेच मला थोडासा वेळ आहे, हे सगळं प्लांटिंग वगैरे करण्यामध्ये थोडा वेळ जाईल आणि माझं ब्रेकफास्ट पण व्हायचं आहे, तर तेवढ्या वेळात मी पहिले तेल लावून घेते, मग ब्रेकफास्ट करते. आणि आज मी ब्रेकफास्टला केला आहे ढोकळा, तर रवा आणि बेसनाचा ढोकळा केलेला आहे. ब्रेकफास्टला म्हणजे मी आयुषला पण आज टिफिनमध्ये हेच दिलं, तर आता एवढा ढोकळा अजून बाकी आहे आणि आता मी हेच ब्रेकफास्टमध्ये खाणार आहे. त्याच्या आधी तेल लावून घेते.
ऑइलिंग झालं, त्यानंतर ब्रेकफास्ट झाला आणि मग लगेचच मी माझ्या या कामाला लागलेली आहे. तर आता माझ्याकडे ना 2-3 छोट्या छोट्या कुंड्या आहेत, त्याच्यामध्येच मी हे विड्याच्या पानाची वेल लावून घेणार आहे. तर इथे मी एका मोठ्या चुंगडीमध्ये माती घेऊन आली होती, म्हणजे खूप जुनी आहे ती माती, पण भरपूर होती, त्याच्यामुळे मग त्यातलीच माती मी या कुंडीमध्ये घातली आणि आता इथे सगळ्या झाडांची थोडीशी कटिंग करून घेत आहे. तर हे जेव्हा मी कटिंग वगैरे केली ना तेव्हा 2-3 दिवस पाऊसच नव्हता आला, 2-3 दिवस का 8 दिवस झाले पाऊसच नव्हता नाशिकमध्ये. पण हे सगळं झालं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज नाशिकमध्ये भरपूर पाऊस आहे. म्हटलं चला, म्हणजे मी झाडांची कटिंग वगैरे केली आणि आता छान झाडांना छान पाणी मिळेल आणि छान त्यांची ग्रोथ पण होईल. तर इथे मी जे काही एक्स्ट्रा काड्या वगैरे असेल तर हे ना माझं 8 दिवसाचं 15 दिवसाचं काम आहे खरं तर. आता मी हे आधी करून घेतलं होतं, मागचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला. त्यानंतर मध्ये मध्ये ना मी हे असं करतच राहते. मग वाढलेले जे काही फांद्या असेल त्या थोड्याशा कट करून घेते. त्यानंतर का त्याच्यामध्ये आपला कचरा वगैरे होतो, झाडांची पानं पडतात कुंड्यांमध्ये, त्याचं खत तयार होतं असं म्हणतात, पण मला त्याच्यामध्ये असा कचरा काही आवडत नाही, म्हणून मग मी ते जे पानं पानं जे आहे किंवा झाडांवरची पिवळी पानं आहे ती सगळी काढून घेते आणि गॅलरीमध्ये टाकते. आणि जेव्हा मावशी येतात किंवा मग मी स्वतःच हे सगळं झाडून घेते.
तर हे नेहमीचं काम आहे. त्याच्यानंतर आत्ता मागच्या आठवड्यात जेव्हा माझे सासू सासरे होते तर तेव्हा पण त्यांनी पण दोघांनी हे काम करून घेतलं. म्हणजे मम्मीनी सगळे ते झाडं थोडेसे कट करून दिले आणि मग पप्पांनी ना थोडंसं खत वगैरे टाकून दिलं. त्याच्यानंतर थोडीशी फवारणी केली. ते एक बगीचा खत होतं माझ्याकडे, गार्डन म्हणून काहीतरी नावाचं, तर ते थोडं स्प्रे केलं, कीटकनाशक आहे ते ॲक्च्युली. त्यानंतर मग हे सगळं झाल्यावरती मी सगळ्या कुंड्या अशा या खुरपणीने, काय म्हणतात त्याला, विळी खुरपणी, तर त्याच्याने माती छान कोरून घेतली. त्यानंतर हे शेणखत आहे ते सगळ्या झाडांमध्ये घातलं. इथे मग सगळ्यांना खत घालून झाल्यानंतर या विळीने परत ही माती छान कोरून घेतली. म्हणजे हे जे खत आहे ते छान सगळ्या मातीमध्ये मिक्स होईल आणि जे काही पोषण आहे ते झाडांच्या मुळाशी जाईल आणि त्यांना छान पोषण मिळेल. हे सगळं झाल्यानंतर साफसफाई करून घेतली गॅलरीची आणि आता मी झाडांना पाणी घालत आहे. तर गार्डनिंगचं हे काम मला खूप आवडतं आणि हे जे आहे ना ते मला माझ्या पप्पांकडून आलेलं आहे. माझ्या पप्पांना मी तुम्हाला शेअर केलं होतं, मी जेव्हा चंद्रपूरला गेली तर भरपूर झाडं माझ्या पप्पांनी लावलेली आहे, कारण त्यांच्याकडून म्हणजे त्यांना आवड आहे, त्याच्यामुळेच मग ही आवड माझ्यामध्ये पण आलेली आहे.
माझी आंघोळ झालेली आहे आणि हे सगळं जे आपलं आपण प्लांटेशन केलं तर ते पण छान झालं आहे सगळं. मी झाडांना पाणी वगैरे घालून खत वगैरे घालून झालेलं आहे आणि आता आंघोळ पण झाली, 1 वाजला आहे आणि आता मी थोडा वेळ एडिटिंग वगैरे करत बसते, थोडंसं काम करते. थोड्या वेळानंतर आयुष येतो आणि मग मी त्याच्यासाठी रोल आणि माझ्यासाठी पण रोल तयार करून घेते. तर आज मला वॉशिंग मशीन लावायचं नाही आहे, त्याच्यामुळे आता काही काम नाही आहे. आता माझी कामं सगळी झालेली आहे. तसं मी रुटीनमध्ये 12 वाजेपर्यंत म्हटलं होतं, पण मी तुम्हाला म्हटलं की एखादं एक्स्ट्रा काम असेल तर थोडासा वेळ कधी कधी जातो, तर तसंच आज झालंय. मी सगळं गॅलरी वगैरे थोडीशी काढली, म्हणजे गॅलरी स्वच्छ नाही केली, फक्त झाडांचीच काळजी घेतली आणि गॅलरी मी मावशीकडून धुवून घेईल एक दोन दिवसात. डोस्याचं मी पीठ म्हणजे डोस्याचं टाकून देते, डाळ आणि तांदूळ भिजत घालते, कारण एकदा पीठ बॅटर बनवून ठेवलं ना की असंख्य त्यामधून गोष्टी आपण तयार करू शकतो, पदार्थ तयार करू शकतो. साऊथ इंडियन घरी म्हणजे आमच्याकडे ना साऊथ इंडियन ब्रेकफास्ट सगळ्यांनाच आवडतो, त्याच्यामुळे मी बॅटर भरपूर बनवून ठेवून देते आणि मग 3-4 दिवस तरी 3-4 दिवस किंवा 3-4 वस्तू असा आठवडाभरती होता आम्हाला. आता आयुष आल्यानंतरचं रुटीन कसं असतं हे तर मी कालच तुमच्याशी शेअर केलं. तो आला की जेवण वगैरे आम्ही करतो आणि मग थोडा वेळ TV वगैरे बघायची. आयुष कधी TV बघतो, नाहीतर कधी मोबाईलवर गेम खेळत बसतो जर माझा मोबाईल बिझी नसेल तर. आणि मग ट्युशनला जातो. मग काय ट्युशनपासून मग असं सगळं बिझी बिझी शेड्यूल
चालू असतं. जर मला रिकामा वेळ जो मिळतो ना तो फक्त सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंतचाच मिळतो. 2 ते 2:30 3 वाजेपर्यंत असा मला वेळ मिळतो. त्याच्यानंतर मी संध्याकाळी फुल बिझी असते. त्याच्यामुळे मला 9 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत म्हणजे हे जे 5-6 तास आहे त्यामध्येच मी एडिटिंग म्हणा, शूटिंग म्हणा, हे सगळं करून घेते. हां, फक्त आपलं तर या व्लॉगमध्ये वगैरे जे काही गोष्टी मला दाखवायच्या आहे, तुमच्याशी शेअर करायच्या आहे, तर तेव्हा तेव्हा मी कॅमेरा ऑन करते. पण तुम्हाला माहिती आहे की माझं सोनल्स रेसिपीज हे कुकिंग चॅनल आहे, तर त्यासाठीचा जो काही कॉन्टेंट आहे, जे काही रेसिपीज आहे, ते सगळं मी या सकाळच्या वेळेमध्येच, या दुपारच्या वेळेमध्येच करते. अशा प्रकारे हा माझा आजचा दिवस तुमच्याशी शेअर केला. तसं तर व्हिडिओ मी कालपासूनच सुरू केलेला आहे आणि आज गुरुवार आहे, तसं मला ना सकाळीच इथे जायचं होतं स्वामी समर्थांच्या मठात, पण तेच मी म्हटलं आता हे सगळं गार्डनिंगचं वगैरे काम करून घेतलं, त्याच्यामुळे वेळ मिळाला नाही. तर बघू, मे बी जर संध्याकाळी जाईल तर त्याची एखादी छोटीशी क्लिप वगैरे घेऊन मग मी याच व्हिडिओच्या एंडमध्ये किंवा मग मध्ये कुठेतरी शेअर करेल. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. याच्यानंतरचं रुटीन तुम्हाला माहिती आहेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही व्लॉगिंगसाठी किंवा काही या व्हिडिओजसाठी तुम्हाला असं काही सजेशन्स द्यायचे असतील किंवा तुम्हाला काही गोष्टी बघायच्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा. आणि एकदा सबस्क्राईब केल्यानंतर अनसबस्क्राईब करू नका, कारण सबस्क्रिप्शन जे आहे ना ते फ्रीमध्ये असतं, तुम्हाला याचे पैसे लागत नाही. त्याच्यामुळे मला पण थोडंसं मोटिवेशन मिळतं. तर सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. आणि मला ना भरपूर कमेंट्स येत आहेत, नवीन नवीन जे माझे व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, त्यांचे कमेंट्स येते आणि मला ते वाचून इतका आनंद होतोय की म्हणजे कुठेतरी मी पोहोचत आहे, काही जणांसोबत मी पोहोचत आहे. तर म्हणून मला हा आनंद तुमच्याशी शेअर पण करायचा होता. आणि मला एक कमेंट होती की माझ्या चिमणीबद्दल, तर म्हणजे किचनची जी चिमणी आहे त्याच्याबद्दल, तर त्यासाठीचा ना व्हिडिओ मी एक छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल लवकरच. तर ज्यांची कमेंट होती त्यांचं नाव मला आत्ता आठवत नाही आहे, पण ज्या दिवशी मी तो व्हिडिओ बनवेल त्या दिवशी त्या व्यक्तीचं म्हणजे त्या ताईंचं मी नाव नक्की घेणार. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. बाय.